नमस्कार, मी आहे स्वाभिमानी संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आज आपण धक्कादायक खुलासा समोर आणणार आहोत. एक आपण काही महिन्यापूर्वी दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने पुंडलिकनगर पोलीस ठाण्याचे लाचखोर पोलीस निरीक्षक राजेश यादव यांच्या लाचखोरीचा व्हिडिओ आपण केला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून विशेष पोलीस महानिरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे जे विशेष पोलीस महानिरीक्षक होते आपले विश्वास नागरे पाटील, त्यांनी आदेश पारित करून पोलीस अधीक्षक संदीप आटोळे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये पोलीस निरीक्षक राजेश यादव यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांना अटकपूर्व जामीन देखील खालच्या न्यायालयाने फेटाळली होती. हायकोर्टात गेल्यानंतर हायकोर्टाने देखील त्यांना जामीन नाकारला होता. त्यामुळे स्वतःहून येऊन अटक झाला राजेश यादव झाले होते आणि त्यांनी कारागृहामध्ये पण रवानगी करण्यात आली. तदनंतर आज एक धक्कादायक पुन्हा एक खुलासा आम्ही दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने मी रामेश्वर शिवाजी दरेकर घेऊन आलेलो आहोत. पोलीस उपनिरीक्षक निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले ट्रॅफिक विभागामध्ये विठ्ठल जवखेडे म्हणून आहेत आणि त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही एक व्हिडिओ चित्रीकरण केलेलं आहे. काल व्हिडिओ चित्रीकरण आम्ही केलेलं आहे ते आणि त्या व्हिडिओ चित्रीकरणामध्ये एक वाहनधारक जालना जिल्ह्यातून आलेला आहे आणि त्याचं कारमध्ये एक पीडित कुटुंब आहे जे दुःखाच्या वेदना घेऊन या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये उपचार करण्यासाठी येतं आणि तशा कुटुंबाकडून 100 रुपयाची लाच घेता वेळेसचा लाईव्ह व्हिडिओ आम्ही काढलेला आहे आणि त्या वाहन चालकांनी देखील आम्हाला प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचा दूरध्वनी क्रमांक देखील आम्ही दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने संग्रहित केलेला आहे. 1000, 2000, 5000ची लाच घेताना अनेकांना आपण पाहिलेला आहे. मात्र पोलीस उपनिरीक्षक एक 100 रुपयाची लाच वाहन चालकाकडून घेतं ही अतिशय धक्कादायक आणि मानवी मनाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. तर पोलीस आयुक्त प्रवीण पवार हे पोलीस आयुक्त आहेत आपले छत्रपती संभाजीनगर शहराचे. पोलीस उपायुक्त आपण काय कारवाई करणार आहात? DCP असतील, उपायुक्त असतील आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, ते देखील या विषयावरती गंभीरपणे काय भूमिका घेणार हे पाहणं ठरणार आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे काय कारवाई करणार हेही पाहणं गरजेचं ठरणार आहे. या विविध विषयावरती आपण प्रकाश टाकणार आहोत. कशा पद्धतीनं पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल जवखेडे लाच घेतात हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तुमचं काय नाव सर?
विठ्ठल जवखेडे.
विठ्ठल जवखेडे का? तुमचं काय नाव सर?
विठ्ठल जवखेडे.
विठ्ठल जवखेडे का? तुमचं काय नाव सर?
विठ्ठल जवखेडे.
विठ्ठल जवखेडे का?
हे बघा, आता पोलीस कर्मचाऱ्यांनी फोटो काढलेला आहे. कॅम्ब्रिज स्कूल चौक आहे छत्रपती संभाजीनगर येथे. आता संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खरोखर पावती दिल्या जाते की या व्यक्तीकडनं पैसे घेऊन सूट दिली जाते.
हे वाळूची गाडी गेली, पाहू शकता आपण, वाळू भरलेली फुल. हायवाला हात दिलेला नाही आहे, परंतु एक कुटुंब बसलेले वयोवृद्ध दोघंच जणांमध्ये आहेत. तो केविलवाना पद्धतीनं त्या माणसाला, पोलीस कर्मचाऱ्याला विनंती करत आहे. पावती देते कसे पाहूया आपण आता. पैसे घेते, पावती देणारा पटकन दिली असते आतापर्यंत पावती.
5 तारीख आहे.
आज 5 तारीख आहे आणि तिसरा महिना आहे 2025. आता वाजलेले आहे सकाळचे जवळपास 10 वाजून 19 मिनटं सकाळचे. आपण पाहणार आहोत पावतीचा बहाणा चालू आहे. मला असं वाटतंय पावती दिल्या जाणार नाही, पैसे घेऊन या वाहनधारकाला सोडले जाणार आहे. आपण पाहत आहोत हे सर्व काही वस्तुस्थिती. मला असं वाटतं PSI आहे आणि ट्रॅफिकचा ड्रेस पण नाही आहे मला असं वाटतं आहे. सकाळचे 10 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. पावती देणारा कर्मचारी इतका वेळ लावतो का? पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब, या पोलीस कर्मचाऱ्यांनी जर पैसे घेतले आणि गाडी परस्पर सोडली तर कारवाई व्हायला पाहिजे. दैनिक बुलंद शक्तीकडून मी रामेश्वर शिवाजी दरेकर हे सगळं काही व्हिडिओ चित्रीकरण करत आहे. पैसे दिलेले आहेत, आपण पाहू शकता. पैसे काढले, पैसे खिशात टाकले. हे सगळं काही व्हिडिओ चित्रीकरण करत आहे. पैसे दिलेले आहेत, आपण पाहू शकता. पैसे काढले, पैसे खिशात टाकले. हे सगळं काही व्हिडिओ चित्रीकरण करत आहे. पैसे दिलेले आहेत, आपण पाहू शकता. पैसे काढले, पैसे खिशात टाकलेले आहेत. पावतीचं निस्तं बहाणा चालू आहे, आपण बघू शकता. अतिशय धक्कादायक चित्र आहे. पोलीस पैसे घेऊन कसे गाड्या सोडतात आपण बघितलं. चालू करा, चालू करा, चालू करा. घ्या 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 घ्या. आपण MH 21 V 6416 नंबरची गाडी आहे. थांबा, थांबू ना, गाडी नंबर बी घ्या, बघू ना किती पैसे दिले. भैया, त्या पोलीसवाल्याला पैसे किती दिले? किती पैसे दिले पोलीसवाल्याला?
तिथं गाडी चेक करत होते फाईल.
किती दिले? मी पाहिले माझ्या व्हिडिओमध्ये आले की दिले किती? पावती नाही दिलेली तुला त्याने.
नाही, गाडी चेक केली सुरत.
पैसे किती दिले मला एवढं सांग, खोटं बोलू नको. तू खरोखर जागरूक नागरिक आहे ना देशाचा? जागरूक नागरिक आहे का नाही? तुझ्या गाडीचा नंबर कॅच केला आहे मी, तो विषय नाही आहे. पोलीस पैसे घेतात, तुमच्यासारख्या गरिबांना त्रास देतात. दोनच आहे इथं, काय गाडी फुल नाही भरलेली तुझी, काय तू चोरी नाही केलेली, चांगलंच काम केलेलं दादा. तू किती पैसे दिले खरं सांग, तुला न्याय भेटल. म्हणजे तुला नाही न्याय भेटला तर अनेक गरिबांना न्याय भेटल. असं ड्रायव्हरला लुटतात. किती? 100 रुपये घेतले ना? नाव काय भाऊ तुझं?
अरे लाजू नको, आम्ही संपादक लोक आहे, पत्रकार आहे. जे ते खरं सांग, तुझ्या केसाला धक्का लागणार नाही. हा, योगेश एकनाथ शेळके. कुठलं कुठलं गाव आहे भाऊ? हा, जामखेड. सगळे कागदपत्र असताना 100 रुपये घेतले ना? काहीच नाही, कोणीच नाही. गाडीचे चाचा आहेत आणि ताई आहेत बसलेल्या. चाचा, अच्छा लगता है क्या पुलिस को पैसे लेना? हाँ?
वो हमें दवा खाने का टाइम था तो मैं
दवाखाने में जा रहे ना? दवाखाने में जाते टाइम भी इनका सुना नहीं, हम देख रहे थे, बुरा लगा हम लोग को. ये फाइल है तुम्हारी. कौन से दवाखाने में जा रहे चाचा?
अपेक्स.
अपेक्स. कहाँ से आए आप चाचा?
जामखेड से, जामखेड.
जामखेड से आए, इतने दूर से आए. किती अवघड आहे रे भाऊ, लईच अवघड आहे ना? बरं, मी काय म्हणतो, तुला स्वाभिमान आहे ना? अशा पोलिसावर कारवाई व्हायला पाहिजे का? पावती दिली का तुला भाऊ? नाही दिली ना? अतिशय दुर्दैवी घटना आहे. नाही, बघू शकता आपण, म्हणजे हे पोलीस कर्मचारी कशा पद्धतीनं अवाच्या सव्वा वाहनधारकाकडून पैसे घेतात आणि बिना पैसे घेऊन पावती न देता वाहन सोडतात. अशा पोलिसावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी राहणार आहे.